पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघात सलग तिसऱ्यांदा विजयी होऊन हॅट्रिकचा नवा इतिहास रचणारे आमदार kishorappapatil सुमारे 39,000 विक्रमी मतांनी विजयी झाले. त्यांची एकूणच विकासाची कार्यप्रणाली पाहता त्यांना मंत्रिपद मिळावे यासाठी आज दिनांक 25 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास भडगाव शहरातील बाजार चौकातील प्रभू श्रीराम मंदिरात महाआरती करण्यात येऊन प्रभू चरणी मंत्रिपद मिळावे यासाठी शिवसेना शिंदे गट पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतकांतर्फे साकडे घालण्यात आले. तसेच कार्यकर्त्यांतर्फे संकल्प केलेले 51 नारळ वाढवण्यात आले.
आज जो इथे आपण नारळ वाढवत आहे श्रीराम मंदिराजवळ, नेमकं कशासाठी नारळ वाढवण्याचा कार्यक्रम चालला आहे आपला?
मी महेंद्र दतार. मी आमदार kishorappapatil हे तिसऱ्यांदा हॅट्रिक करून आमदार व्हावे यासाठी हे नारळ श्रीरामचरणी प्रार्थना करून नवस केलेला होता की मी 51 नारळ आप्पा निवडून आल्यानंतर वाहेल असं हे केलेला होता नवस. तर तुम्ही आज सर्वांच्या साक्षीने आमचे शहर प्रमुख, नगराध्यक्ष वगैरे किंवा आमच्या शिवसेनेचे कार्यकर्ते, महिला आघाडी यांच्या साक्षीने इथे नारळ वाहत आहे.
धन्यवाद.
रामचंद्र की जय. शिवाजी.
भाऊ, आपण आज इथे श्रीराम मंदिराजवळ जमला आहात, नेमकं मंत्रिपदात आप्पांच्या मंत्रिपदासाठी आपण काही साकडं घातलं नाही?
हो, मी अजय शांताराम चौधरी, शहर प्रमुख शिवसेना, शिवसेना शहर प्रमुख अजय चौधरी. आप्पासाहेबांची हॅट्रिक झाली आणि पुढे सर्व आमचे शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी, आमची सर्वांची इच्छा आहे की बुवा आप्पासाहेबांना मंत्रिपद मिळावं. या निमित्तानं आम्ही प्रभू रामचंद्र यांच्या मंदिरात येऊन प्रभू रामचंद्रांना एक साकडं घातलं की आमची सर्वांची इच्छा पूर्ण व्हावी, ही आमच्याकडून सर्वांची अपेक्षा आहे.
धन्यवाद.
रामचंद्र की जय. जय भवानी.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.